हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आपण बाजार आमटी ट्राय करणार आहोत, जी फेमस आहे सध्याला. तर इथे खोबरं भाजून घेतलेलं आहे मी, तीळ देखील भाजून घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहेत भाजून, धने, दालचिनी आणि वेलची देखील घेतलेले आहे भाजून आणि अद्रक लसूण घेतलेला आहे. तर ही बाजार आमटी आपण ह्या 5 डाळींपासून करणार आहोत. तर हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ अशा प्रकारे आपण डाळी घेतलेल्या आहेत. त्या छान स्वच्छ धुवून घेणार आहोत, आपण शिजवून घेणार आहोत. तर कांदा टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे काही मसाले देखील मी घेतलेले आहेत. तर इथे गरम मसाला घेतलेला आहे, मॅगी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, चाट मसाला, काळा मसाला, आपला घरगुती काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला अशा प्रकारे घेतलेला आहे. तर डाळ आपण या छान छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत पाचही डाळी. तर मसूर डाळीमुळे चव मस्त येते. तर अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर तेल तापत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता जो खोबरं, तीळ हे भाजून घेतलं होतं तो आपण बारीक करून घेतलेला मसाला ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तर तेल सुटेपर्यंत छान भाजायचं आहे. नंतर आपण टोमॅटो आणि कांदा जो भाजलेला होता त्याची प्युरी करून घेतली होती, ती देखील मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. तर छान असं हलवून आपण ह्याच्यामध्ये सर्व मसाले मिक्स करूनच ॲड करणार आहोत. तर ही सोलापूरमधील पंढरपूर इथली करकमची सध्याला जास्त प्रमाणात आमटी फेमस आहे, बाजार आमटी म्हणली जाते त्याला. तर मी पण देखील अशी रेसिपी बघूनच ट्राय केलेली आहे. तर कशी चवीला तर अगदी सुंदर झाली होती, म्हणून एकदा ट्राय केली. तर तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा, कसं वाटते तुम्ही पण नक्की सांगा. तर थोडंसं पाणी घालून मी ते एक उकळी काढून घेत आहे. आयतं प्रीमिक्स देखील आहे, त्याचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. पण मी घरी एकदा ट्राय करून बघितलं की आपण तशी चव आणि याची चव मिक्स होते का. तर मला अगदीच 100पैकी म्हणलं तर तुम्ही 90% प्रमाणात तरी भाजी माझी सेम झालेली आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा. चाट मसाला जो आपण इथे वापरला आहे त्याच्यामुळे चव भन्नाट लागते आणि सांबार मसाला आणि मॅगी मसाला हा देखील मी इथे वापरलेला आहे. तर त्या 3 मसाल्यांमुळे याची चव भन्नाट लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. कशी वाटली आमच्या सोलापूरची बाजार आमटी नक्की सांगा. तर मस्त अशी तर्रीदार बाजार आमटी आपली रेडी झालेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. कडक भाकरी, बिस्किट भाकरीसोबत अगदी मस्त लागते. तर कशी वाटली नक्की सांगा तुम्ही. नॉनव्हेजसोबत देखील हे ग्रेव्हीचा वापर होतो. तर कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.